काँग्रेसने नवनिर्वाचित आमदारांची बैठक बोलावलेली आहे. या बैठकीमध्ये पराभवावर चिंतन केलं जाणार आहे, तर ईव्हीएम बद्दल मंथन होणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत चर्चा केली जाणार आहे. काँग्रेसने बैठक बोलावलेली आहे. या बैठकीवर विधानसभा निवडणुकीमध्ये आलेल्या पराभवावर चिंतन केलं जाणार आहे, तर ईव्हीएम बद्दल आता ताशेरे ओढले जातात, त्या संदर्भात देखील मंथन होणार आहे. नवनिर्वाचित आमदारांची ही बैठक असेल. या बैठकीमध्ये पराभवावर चिंतन केलं जाणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पराभव झाला आणि या पराभवावर आता या बैठकीत चिंतन होईल. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आज काँग्रेसची बैठक आहे, नवनिर्वाचित आमदारांना घेऊन ही बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीसंदर्भात अधिक माहिती.
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं आज Congress पक्षाकडून महत्त्वाची बैठक बोलवण्यात आलेली आहे. सर्व जे नवनिर्वाचित आमदार आहेत त्यांना या बैठकीसाठी उपस्थित राहण्यास सांग-, सांगण्यात आलेलं आहे. आपण बघितलं तर काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या उपस्थितीमध्ये आणि nana patole यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे. दुपारी एक वाजता ही बैठक टिळक भवन येथे या बैठकीला सुरुवात होईल. या बैठकीला आपण बघितलं पृथ्वीराज चव्हाण, अ, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, प्रणिती शिंदे तसंच वर्षाताई गायकवाड या सर्व, अ, जे काँग्रेसचे नेते ते उपस्थित राहणार आहेत. आपण बघितलं तर ज्या प्रकारे विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यामध्ये जो पराभव पत्करावा लागलेला आहे आणि आपण बघितलं तर कमी आमदार जे निवडून आले त्या संदर्भात बैठकीमध्ये मंथन केलं जाणार आहे. तसंच आपण बघितलं तर ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळा झाल्याचं विरोधकांकडून टीका केली जाते आणि त्याबद्दल देखील या बैठकीमध्ये, अ, चर्चा केली जाते आणि आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील लागतील आणि त्या देखील त्याबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाईल की कशा प्रकारे जो आता पराभव पत्करावा लागला आहे त्या, त्याच्यामध्ये आपण कसा विजय प्राप्त करू शकतो, कशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये आपले, अ, अ, उमेदवार हे निवडून आणू शकतो, या देखील बैठकीमध्ये चर्चा केली जाऊ शकते. जान्हवी.
दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. मात्र अजूनही एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असे जोडलेले राहा.